नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येकजण दिवस रात्र मेहनत करून कमावतोय, पण महिन्याअखेरीस हाच प्रश्न सतावतो, पैसे गेले कुठे? कमाई असूनही शिल्लक काहीही राहत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. पैसे वाचवण्यासाठी खूप मोठ्या गोष्टी कराव्या लागतात असं नाही, तर काही साधे सोपे बदल आपल्या आयुष्यात आर्थिक शिस्त आणि समृद्धी घेऊन येऊ शकतात. तुमच्या घराच्या दरवाजापासून ते तुमच्या पर्समध्ये ठेवलेल्या तांदळाच्या दाण्यापर्यंत काही अशा गोष्टी आहेत ज्या तुमचं नशीब बदलू शकता. या छोट्या उपायांनी तुमची आर्थिक अडचण तर दूर होईल, शिवाय पैशाची बचतही वाढू शकते. चला तर मग जाणून घेऊया असे कोणते बदल आहेत जे तुम्हाला पैशाच्या दृष्टीने अधिक सक्षम बनवतील. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येकजण आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करतो, पण बऱ्याचदा आपली कमाई काही दिवसातच खर्च होऊन जाते. मग प्रश्न पडतो, पैसे कसे वाचवायचे? तर पैसे वाचवण्यासाठी आणि आर्थिक समृद्धी वाढवण्यासाठी काही सोपे उपाय बघूया. नंबर 1, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराची काळजी घ्या. होय, तुम्हाला माहिती का, तुमच्या घराचा मुख्य दरवाजा तुमच्या आर्थिक समृद्धीवर खूप मोठा प्रभाव टाकतो. होय, ज्योतिषशास्त्रानुसार मुख्य प्रवेशद्वार हा आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी आणणारा मार्ग आहे. तर यासाठी काय करायचं? तर नंबर 1, तुटलेल्या वस्तू काढून टाकायच्या. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ काही तुटलेल्या वस्तू असतील, जसं कचराकुंडी किंवा अनावश्यक सामान आपण ठेवलेलं असेल, तर यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि पैशाची बचत करणं कठीण होतं. नंबर 2, रात्री प्रकाश ठेवावा. संध्याकाळी आपल्या मुख्य दरवाजावर अंधार नसावा. घराच्या मुख्य दरवाजाजवळ एक छोटा दिवा लावावा किंवा लाईट लावल्यानेही सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी आपल्या घरात प्रवेश करते. नंबर 3, स्वच्छता राखणे. दरवाजाजवळ कधीही स्वच्छता ठेवावी. यामुळे पैशाचा प्रवाह आपल्याकडे येतच राहील. आता घरात पैशाची कमतरता टाळायची असेल तर आपल्या घराच्या नैऋत्य दिशेकडे विशेष लक्ष द्यावं. ही दिशा संपत्ती आणि स्थिरतेशी संबंधित आहे. त्यासाठी नैऋत्य दिशेला हिरवी झाडं लावावी, रोपटी किंवा वनस्पतींचं चित्र लावावं. यामुळे आपल्या घरात पैशाचा प्रवाह वाढतो आणि आपण कमावलेले पैसेही वाचू शकतात. त्यानंतर नैऋत्य दिशेलाच इतर कोणतेही अनावश्यक वस्तू ठेवू नये. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा बाधित होते. आता येतो एक खास उपाय जो आपल्या आर्थिक समृद्धीला चालना देईल. तर आपल्या पर्समध्ये तांदळाचे दाणे ठेवा. होय, अनेक संस्कृतींमध्ये तांदूळ हे विपुलता, समृद्धी आणि पोषणाचं प्रतीक मानलं जातं. आपल्या पर्समध्ये तांदळाचे काही दाणे ठेवल्याने आपल्या आर्थिक स्थितीला सकारात्मक पोषण मिळतं. पण हे कसे ठेवायचे? तर एक छोटीशी पिशवी किंवा कापडी पोटली घ्यावी. त्यात 5 ते 7 तांदळाचे दाणे ठेवावे आणि ती आपल्या पर्समध्ये ठेवावी. यामुळे आपल्याला कधीच पैशाची कमतरता भासणार नाही. पण लक्षात ठेवा, ही पोटली स्वच्छ ठेवावी. आणि दर काही महिन्यांनी आर्थिक समृद्धी वाढवण्यासाठी काही छोट्या टिप्स आहेत ज्याचं पालन आवर्जून करावं. आपल्या कमाईतील काही रक्कम दरमहा बाजूला ठेवावी, मग ती कितीही छोटी असली तरी. शिवाय तुम्ही कुठे आणि कसे पैसे खर्च करता याचाही मासिक हिशोब ठेवा. यामुळे अनावश्यक खर्च टाळता येतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पैशाच्या बाबत सकारात्मक विचार करा. पैसा तुमच्याकडे येत आहे आणि तुम्ही तो वाचवू शकता असा विश्वास ठेवा. तर मंडळी, हे छोटे छोटे बदल आपल्या आयुष्यात मोठा फरक आणू शकता. फक्त थोडी काळजी आणि सातत्य ठेवावं. आपल्या घरात आणि पर्समध्ये सकारात्मक ऊर्जा आणावी आणि यामुळे तुम्हाला पैशाची बचत करताना आणि समृद्धी वाढवताना नक्कीच यश मिळेल. धन्यवाद.